जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव भारतवर्षामध्ये या ठिकाणी पार पडत आहे. या माध्यमातून देशभरामध्ये ज्या 5-6 फेजेसमध्ये निवडणुका होत आहेत, त्याच्यामधल्या सेकंड फेजचं आज या ठिकाणी मतदान पार पडत आहे. एकंदरीत गेल्या 10 वर्षामध्ये भाई नरेंद्रजी मोदी यांच्या यशस्वी आर्थिक कारकिर्दीमध्ये भारतवर्षाने, या भारतामधल्या तरुणाईने वेगवेगळे बदल या ठिकाणी पाहिलेत, अनुभवलेले आहेत. आत्ता भारताची परिस्थिती पाहता मग मेट्रो ट्रेन्स असतील, एम्स कॉलेजेस असतील, वेगवेगळ्या माध्यमातून जी भारताची डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली आहे, त्यामुळं निश्चित भारतामधला तरुण वर्ग असेल, भारतामधल्या माता भगिनी असतील, व्यापारी वर्ग असतील, शेतकरी बांधव असतील, प्रत्येक घटकातील लोक मोदीजींच्या यशस्वी कारकिर्दीवर त्या ठिकाणी समाधानी आहेत. एकंदरीत जगभरामध्ये देशाची उंची ही निश्चित मोदीजींमुळं त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि आगामी काळात देखील मोदीजींना तिसऱ्यांदा संधी देऊन भारताला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी ज्या दिशेने भारत पावले टाकत आहे, आज पाचवी इकॉनॉमी म्हणून जो आपण जगभरामध्ये आपल्या देशाकडं पाहत आहोत, काही कालखंडामध्येच आपण तिसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी जात आहोत आणि त्यामुळे निश्चित तरुण वर्गामध्ये मोठा उत्साह, शेतकरी वर्गामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. याच अनुषंगानं 17 परभणी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज माझ्या मूळ गावी लोणी येथे या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. या ठिकाणाहून महादेवजी जानकर हे रासपचे महायुतीचे आमचे उमेदवार आहेत. निश्चित त्यांना भरभरून असा प्रतिसाद संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास 48पैकी 45+ जागा या भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी जिंकेल आणि या पहिल्या 5 टॉपमध्ये परभणीची जागा देखील सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये मतांनी निवडून आणण्यासाठी निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेत आणि मला विश्वास आहे की परभणीची जागा ही आम्ही 100% जिंकू. जय श्रीराम.